नमस्कार, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इझी आणि सिंपल पनीर पुलावची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतले आहे, त्यांना चांगलं धुवून घेतलं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी अर्धा ग्लास पाणी टाकून त्याला भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. फ्रेश मलाई पनीर आहे, त्याचे मी तुकडे करून घेतले चौकोनी. आपल्याला जसे हवे तसे तुकडे आपण पनीरचे करू शकतात. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी हे पनीरचे तुकडे घेतले आणि त्याला आपण थोडंसं मॅरिनेट करून घेऊया. यासाठी मी यामध्ये हळदी पावडर टाकली आहे, मिरची पावडर टाकली आहे, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर टाकून याला दहा मिनिटांसाठी असेच सोडून दिले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल टाकलं आणि हे जे पनीर मॅरिनेट केलेले होते त्याचे तुकडे मी थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहे. गोल्डन ब्राऊन होई कलर होईपर्यंत मी यांना करणार आहे शॅलो फ्राय, जास्त करायचं नाही आहे. त्यानंतर मी एका कुटणीमध्ये आलं आणि लसूण त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता मी हा जो paneer pulao आहे तो मी कढईमध्ये करणार आहे. तर या कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलं आहे, थोडेसे जिरं टाकलं आहे आणि खडा मसाला थोडा कमी टाकला आहे, कारण की पुलाव मसालामध्ये देखील खडे मसाले असतात, ते स्पायसी होऊ शकतो म्हणून थोडा कमी मसाला मी या ठिकाणी टाकला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातली आहे, ती थोडीशी हलकीशी त्याचा वास गेला की मग कांदा, टोमॅटो आणि ज्या भाज्या तुम्हाला पुलावमध्ये टाकायच्या आहेत त्या तुम्ही टाकू शकतात. फ्लावर मी टाकली नाही आहे कारण की ओमला आवडत नाही म्हणून. त्यानंतर गरजेनुसार हळद, तिखट आणि गरम मसाला आणि पुलाव मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून एकजीव करून घेतला आहे. त्यानंतर दोन चमचे मी दही घालणार आहे. दही थोडंसं कमी यासाठी घातलं आहे कारण की आंबट दही आहे, नाहीतर मग पुलाव जास्त आंबट होऊ शकतो. आपल्या आवश्यकतेनुसार आपण जसं तांदूळ जो भिजत घातला होता तो तांदूळ मी या मिश्रणात मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर हे जे पनीरचे तुकडे आपण शॅलो फ्राय केले होते ते घातले आहेत. त्यानंतर एक वाटीला मी दीड वाटी पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी घातलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही कारण की आपण पहिले तांदूळ भिजत घातले होते. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलं आहे आणि वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता उकळी आल्यानंतर याला साधारणतः मंद आचेवरती दहा मिनिटांसाठी आपण शिजू देणार आहे. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि अशा काचेच्या बाउलमध्ये मी paneer pulao हा तयार होऊन सर्व करण्यासाठी काढून घेतला आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही देखील घरी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.